अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद औरंगजेबानं वढू तुळापूर येथे शंभूराजांना हालहाल करून ठार मारलं. आता स्वराज्याचा खात्मा होतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. औरंगजेबाला वाटलं मराठे संपले, स्वराज्य ताब्यात आलं. पण याच काळात छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या तालमीत तयार झालेले अनेक रणझुंजार मावळे पुढे सरसावले. यामध्ये संताजी घोरपडे, धनाजी जाधव, विठोजी चव्हाण अशा असंख्य मावळ्यांचा पराक्रम इतिहासाच्या पानामध्ये सुवर्णाक्षरानं लिहिला गेला आहे. याच मावळ्यांनी त्या कपटी औरंगजेबाला याच मराठी मुलखात गाडून त्याची कबर याच मातीत उभारली आणि मगच महाराष्ट्र शांत झाला. या सगळ्या योद्ध्यांमध्ये एक वीर आघाडीवर होता, त्यांचं नाव सरसेनापती संताजी घोरपडे. एक नाही, दोन नाही, तर तब्बल सतरा वर्ष औरंगजेबाला या मातीमध्ये झुंजवणारे संताजी, औरंगजेबाच्या छावणीवर छापा टाकून सोन्याचा कळस कापून आणणारे संताजी, शेख निजाम, जुल्फिकार खान, रुस्तुम खान अशा एकापेक्षा एक मातब्बर सरदारांना आपल्या तलवारीनं रणांगणात पाणी पाजणारे संताजी, स्वराज्यावर जेव्हा जेव्हा संकट आली त्यावेळी देहाची तलवार करून शत्रूवर तुटून पडणारे संताजी. असं म्हणतात मोगल सैन्याच्या घोड्यांना देखील पाणी पिताना ज्यांचा चेहरा पाण्यात दिसायचा आणि ते घोडे सुद्धा दचकायचे, असे वीर योद्धे म्हणजे संताजी आणि धनाजी. प्रत्येक मराठी माणसानं अभिमानानं छाती फुगवून ज्यांचं शौर्य, ज्यांचा पराक्रम, ज्यांचा इतिहास सांगावा असे सरसेनापती संताजी घोरपडे. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर माजलेल्या औरंगजेबाच्या फौजेचा खात्मा करून संताजी धनाजींसारख्या असंख्य वीरांनी हे स्वराज्य आबाधित ठेवले. संताजी धनाजींनी तर औरंगजेबाच्या पाच लाखाच्या फौजेत घुसून अक्षरशः धुमाकूळ घातला होता. घडलं असं होतं, औरंगजेबाची छावणी जेव्हा वढू तुळापुरात होती, याच ठिकाणी औरंगजेबानं शंभूराजांची हत्या केली होती. सगळीकडे नासधूस करणाऱ्या औरंगजेबाच्या सैन्याच्या छावणीत घुसून ती उद्ध्वस्त करण्याचा डाव सगळ्या मावळ्यांनी आखला होता. औरंगजेबाची मूळ छावणी वढू तुळापूर ते भीमा कोरेगावपर्यंत पसरली होती. त्यामध्ये अनेक नामांकित maratha सरदार देखील औरंगजेबाच्या फौजेत होते. औरंगजेबाच्या सैन्याची छावणी म्हणजे दोन ते तीन मैलाचा प्रदेश. एवढ्या मोठ्या सैन्यात घुसणं म्हणजे एक वेडं धाडस होतं. आणि ही छावणी होती साक्षात महाधूर्त अशा औरंगजेबाची. छत्रपती संभाजी महाराजांच्या दगाफटका आणि छळकपटानं केलेल्या हत्येचा राग इथल्या प्रत्येक मावळ्याच्या मनात होता. याचा वचपा काढायचा असेल तर तिथंच त्या जालिम सत्तेच्या मुळावर म्हणजे थेट औरंगजेबावरतीच घाव घालणं गरजेचं होतं.
मावळ्यांच्या मनातील विचार पक्का झाला. मराठ्यांचं रक्त काय आहे ते औरंगजेबाला दाखवून द्यायलाच हवं असं संताजी, धनाजी आणि असंख्य मावळ्यांना वाटत होतं. संताजी घोरपडेंचे वडील असलेले मालोजी बाबा घोरपडे संगमेश्वरात शंभूराजांना वाचवण्यासाठी गेले होते. दुर्दैवानं त्यामध्ये त्यांना यश आलं नाही, परंतु मुकर्रब खानासोबत लढता लढता त्याच ठिकाणी ते धारातीर्थी पडले. आपल्या वडिलांचा मृत्यू झाला तरी सुद्धा आपण शंभूराजांना वाचवू शकलो नाही याची सल संताजी घोरपडेंच्या मनात होती. अखेर योजना ठरली. इकडे फलटण येथे रणमस्त खान आणि शाहबुद्दीन खानाच्या फौजेवरती धनाजी जाधव हल्ला करणार, तर तिकडे संताजी थेट औरंगजेबाच्या छावणीत घुसणार. संताजी घोरपडे निघाले. सोबत आहेत त्यांचे बंधू मालोजी आणि बहिर्जी घोरपडे, विठोजी चव्हाण आणि दोन हजार मावळे. हे दोन हजार मावळे औरंगजेबाची मस्ती जिरवायला सज्ज होते. पुढे जाऊन मावळे दिवेघाटात येऊन पोहोचले. संताजींनी सैन्याचं मनोधैर्य वाढवण्यासाठी त्यांच्याशी हितगुज केली. एवढ्या मोठ्या फौजेमध्ये कसं घुसायचं, कोणावर कोणती जबाबदारी आहे, आक्रमण कसं करायचं, फौजेवर हल्ला केल्यानंतर पुन्हा माघारी कसं बाहेर पडायचं, या सगळ्यांचं नियोजन संताजींनी सैन्याला सांगितलं. संताजी घोरपडेंनी गुप्तहेरांकडून आधीच माहिती काढल्यामुळे नियोजन करणं सोपं झालं होतं. मावळ्यांचं ठरलं, काही काळात आता थेट तुळापूरमध्ये धुमाकूळ घालायचा. मावळ्यांना आपल्यासोबत तुळापूरच्या दिशेनं कूच करण्याचे संताजींनी आदेश दिले. पहाटे सुरुवात करून दुपारपर्यंत तुळापूरच्या बाजूला असणाऱ्या झाडाझुडपात आपले मावळे विश्रांतीला आले. दुपारनंतर मावळे त्याच ठिकाणी विश्रांतीला थांबले. संध्याकाळी अंधार पडत आला होता. संताजींनी तुळापूरकडे प्रवास चालू केला. परीक्षेची घटका जवळ आली होती. जे जे काही ठरलं होतं त्याप्रमाणे पार पाडण्यासाठी प्रत्येक मावळ्याची वीरता, शूरता, चाणाक्षपणा या सगळ्या गोष्टी पणाला लागल्या होत्या. आता औरंगजेबाची छावणी काही किलोमीटर अंतरावरतीच होती. संध्याकाळी मोगली तळावरच्या मशाली दिसू लागल्या. सरसेनापती संताजी घोरपडेंनी आधीच गुप्तहेरांकडून माहिती काढली होती. त्यांना समजलं की तुळापूरच्या बाहेर मोगल सैन्याची एक तुकडी पहारा देत होती. संताजींनी त्या मोगल सैन्याच्या तुकडीला निरोप पाठवला. बादशाच्या फौजेतील maratha सरदार आलेत, मोहिमेवर गेलो होतो, बदली स्वार आले म्हणून पुन्हा लष्करात परत जातोय. त्या ठिकाणी पहारा देणाऱ्या मुघल सैनिकांना त्यांची माहिती खरी वाटली. यावरून संताजी घोरपडेंना मुघलांच्या फौजेची देखील किती अचूक माहिती होती याचा अंदाज आपल्याला येईल. Aurangzeb बादशाच्या फौजेतील maratha सरदारांची आत बाहेर जाण्याची जी एक गुप्त खूण होती ती सुद्धा सरसेनापती संताजी घोरपडेंनी गुप्तहेरांकडून माहीत करून घेतली होती. मुघलांच्या पहारेकऱ्यांना ती खूण पटली आणि हे सैन्य सुद्धा आपल्याच बादशाच्या लष्करातील आहे हे त्यांना मनोमन वाटलं आणि maratha सरदारांचं सैन्य समजून संताजी आणि त्यांच्यासोबतच्या निवडक मावळ्यांना आतमध्ये जाण्याची वाट मोकळी करून देण्यात आली.
मध्यरात्रीची वेळ होती. पहारा देणारी पथकं सोडली तर बहुतांशी सैनिक आता झोपी गेले होते. याच संधीचा फायदा घेऊन संताजी घोरपडेंनी थेट औरंगजेबाच्या तंबूकडे धाव घेतली. औरंगजेबाचा तो भव्यदिव्य तंबू आता समोर दिसत होता. सभोवताली सैन्याचं कडं होतं. संताजी घोरपडेंनी आपल्यासोबत असलेल्या मावळ्यांना दोन तीन तुकडीमध्ये विभागून टाकलं आणि एकाच वेळी सगळीकडे धुमाकूळ चालू केला. मोगलांच्या फौजेवर अचानक हल्ला चढवला. मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे साखर झोपेत असलेल्या मोगल सैनिकांना काय घडतंय हे कळायला मार्ग नव्हता. कारण लाखोंच्या फौजेच्या आतमध्ये येऊन कोणी हल्ला करेल असा विचार सुद्धा मोगलांच्या स्वप्नात सुद्धा येत नव्हता. औरंगजेबाच्या मुख्य तंबूवरही आक्रमण झाले. संताजी घोरपडे दोन्ही हातात तलवारी घेऊन पुढे सरसावले. समोर दिसला ना तर पहिल्यांदा त्या औरंगजेबालाच आडवा करायचा असा निर्धार संताजी घोरपडेंच्या मनात होता. मात्र त्याचवेळी बाहेरचा गलका ऐकून औरंगजेबाला त्याच्या सुरक्षा रक्षकांनी सुखरूप बाहेर पळवले. संताजी आणि मावळ्यांनी औरंगजेबाच्या तंबूचे दोर सोडले. तंबू खाली कोसळला. तंबू पूर्णपणे जमीनदोस्त झाला. त्या तंबूचा कळस मात्र सोन्याचा होता. आणि मग विजयाची निशाणी म्हणून सरसेनापती संताजी घोरपडेंनी औरंगजेबाच्या तंबूचा सोन्याचा कळस कापला. समोर येईल त्या मोगली सैनिकांना मावळ्यांनी कापायला सुरुवात केली. मध्यरात्री अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये औरंगजेबाच्या छावणीमध्ये अक्षरशः धुमाकूळ घडून आला. मावळ्यांच्या हर हर महादेवच्या गर्जनेनं पूर्ण आसमंत दुमदुमून गेला. औरंगजेबाच्या सैन्यामध्ये आता सतर्कता पसरते, सैन्य लढाईसाठी सज्ज होतंय हे लक्षात आल्यानंतर संताजी घोरपडेंनी आपल्या मावळ्यांना माघारी येण्याचे आदेश दिले. रात्रीचा काळाकुट्ट अंधार आणि औरंगजेबाच्या छावणीमध्ये माजलेल्या प्रचंड गोंधळाचा फायदा घेऊन मावळ्यांचं सैन्य जसं जमेल तसं छावणीमधून बाहेर आलं. मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे सुरुवातीला औरंगजेबाच्या सैनिकांना काही कळायलाच मार्ग नव्हता. ते आपापसातच लढू लागले. त्यांच्यामध्येच दुफळी माजली. नक्की छत्रपतींच्या स्वराज्यातील maratha सैनिक आहेत की बादशाहच्या फौजेमधील हे त्यांना कळायला मार्ग नव्हता. तोपर्यंत सरसेनापती संताजी घोरपडे आपल्यासोबतचे मावळे घेऊन औरंगजेबाच्या छावणीमधून बाहेर पडले. बाहेर पडल्यावर संताजी आणि त्यांच्यासोबतच्या मावळ्यांनी सुसाट वेगानं कोंढाणा म्हणजेच आत्ताचा सिंहगड जवळ केला. मात्र जाताना मागे सोडून गेले ती एक भीतीची लाट. मावळे पाच लाखाच्या फौजेत घुसू शकतात तर ते काहीही करू शकतात. ही भीतीची लाट मोगली सैन्यातच नाही तर खुद्द औरंगजेबाच्या मनात सुद्धा निर्माण झाली.
हे संभाजीराजांचं सैन्य आहे. मागच्या बऱ्याच कालावधीमध्ये दहशत नावाचा प्रकार मुघली सैन्यानं पाहिला नव्हता. तो त्यांना अनुभवायला मिळाला तो या मावळ्यांच्या पराक्रमामुळे. छावणीतील सरदार सैनिक सुन्न झाले. नेमकं हे वादळ कसलं होतं याचा त्यांना थांग पत्ता लागत नव्हता. एक प्रकारची धास्तीच सगळ्यांच्या मनामध्ये बसली होती. Aurangzeb तर या घटनेमुळे इतका घाबरला की पुढे आयुष्यभर झोपेत सुद्धा तो खडबडून जागा होत होता. मराठ्यांचा चेहरा त्याला स्वप्नात सुद्धा दिसत होता. आपल्या पाच लाखाच्या फौजेत घुसून मराठे धुमाकूळ घालतायत या घटनेमुळे Aurangzeb इतका घाबरला की पुढे आयुष्यभर तो घाबरत घाबरतच जगला. मराठे कधी येतील आणि कधी आपली गर्दन उडवतील याचीच भीती त्याच्या कायम मनात राहिली. Aurangzeb इतका घाबरला की त्यानं पुन्हा स्वराज्यावर आक्रमण करण्याचं धाडस सुद्धा केलं नाही. धाडस करायचं तर सोडाच, पण दिल्लीला परत जायचं भाग्य सुद्धा त्याच्या वाट्याला आलंच नाही. ज्या स्वराज्याच्या मातीकडे तो वाकड्या नजरेनं बघत होता त्याच स्वराज्याच्या मातीत त्याच्या देहाची माती झाली. पण सत्तावीस वर्ष प्रयत्न करूनही त्याला स्वराज्य शेवटपर्यंत जिंकता आलं नाही. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या बलिदानातून प्रेरणा घेऊन संताजी धनाजींसारख्या असंख्य मावळ्यांनी औरंगजेबाला याच स्वराज्याच्या मातीत अक्षरशः सळो की पळो करून सोडलं. संभाजी महाराजांच्या हत्येनंतरही संताजी धनाजींसारखा एक एक मावळा लढत राहिला, झुंजत राहिला. राजाशिवाय महाराष्ट्र औरंगजेबाशी टक्कर देत राहिला आणि अखेर त्या औरंगजेबाची कबर इथेच याच मातीत उभारून मगच महाराष्ट्र शांत झाला.